जळगावमध्ये देवीदर्शनानंतर भयावह घटना घडली. जळगाव शहरात मंगळवारी तीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास अमळनेर ते टाकरखेडा रस्त्यावर एक भयंकर घटना घडली. देवीच्या दर्शनानंतर घरी परतणाऱ्या पती पत्नीच्या जीवनात अचानक भीषण वळण आले. मंगलाबाई मधुकर ठाकरे, वयवर्ष एकावन्न, राहणार गुरुकृपा कॉलनी अमळनेर आणि त्यांचा पती मधुकर नारायण ठाकरे, वयवर्ष पंचावन्न, दुचाकीवरून घराच्या दिशेनं जात होते. तेव्हा अचानक त्यांच्यासमोर एक गाय उभी राहिली. या अचानक समोर आलेल्या गायीमुळं दुचाकीवरील नियंत्रण सुटलं आणि ती थेट गायीवर आदळली. या भीषण धडकेत मंगलाबाई ठाकरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर मधुकर ठाकरे गंभीर जखमी झाले. अपघात इतका अचानक आणि भयंकर होता की परिस्थिती पाहून सगळे थक्क राहिले. जखमी मधुकर ठाकरे यांना तातडीनं खासगी वाहनानं अमळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची नोंद अमळनेर पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास police head constable Ganesh Patil करत आहेत. देवीदर्शनानंतरचा हा साधा प्रवास एक क्षणात कुटुंबासाठी दुःखद घटना बनून गेली, ज्यानं संपूर्ण परिसरात हळहळ पसरली जात आहे.